भाजपने रावेर लोकसभा मतदारसंघासाठी विद्यमान खासदार रक्षा खडसेंना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यानंतर आता शरद पवारांना एक जागा भाजपला अशीच सोडून द्यावी लागणार असल्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे sharad pawar कमी ताकदीचा उमेदवार देऊन ही जागा भाजपला सोडतात की मविआचा तगडा उमेदवार देतात याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा होऊ लागली आहे. गेल्या काही दिवसांपासून दिग्गज नेते eknath khadse यांच्या भाजपत जाण्याची चर्चा सुरू होती. खुद्द raksha khadse यांनीच सासऱ्यांनी भाजपत परत यावं असं आवाहन केलं होतं. परंतु खडसे यांची भाजप विरोधातली वक्तव्य पाहता raksha khadse यांना भाजप पुन्हा तिकीट देतं की नाही असा प्रश्न उपस्थित झाला होता. पण आता हे चित्र स्पष्ट झालंय. पवार गटाचे नेते eknath khadse यांच्या सुनेला उमेदवारी देऊन भाजपने रावेर मतदारसंघात मविआसमोर पेच निर्माण केलाय. आता भाजप विरोधात लढायचं की ती जागा कमी क्षमतेचा उमेदवार देऊन सोडायची या द्विधा मनस्थितीत sharad pawar गट असणार आहे. बारामतीत सासरे विरुद्ध सून अशी अस्तित्वाची लढाई पवारांमध्ये असली तरी खडसेंच्या कुटुंबात तेवढं वैर अजूनही आलेलं नाही. राजकारणातली एक सोय म्हणून raksha khadse खासदार म्हणून भाजपत राहिल्या होत्या, तर eknath khadse राष्ट्रवादीत गेले होते. raksha khadse यांना तिकीट जाहीर होताच नाशिक दौऱ्यावर असलेल्या sharad pawar, eknath khadse आणि मुलगी रोहिणी खडसे यांच्यात बंद दाराआड चर्चा झाली. या चर्चेत काय मुद्दे आले ते समजू शकलं नाही, पण raksha khadse यांना भाजपकडून उमेदवारी दिल्यानंतर पुढील रणनीती ठरवण्यासाठी ही बैठक झाल्याचं समजतं. आता raksha khadse यांना eknath khadse छुपा पाठिंबा देतात की त्यांच्या विरोधात प्रचार करतात यावरून राज्यातलं राजकारण रंगणार आहे. दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आमदार खासदारांचा मोठा लवाजमा सोबत नेला तरी खासदार कलाबेन डेलकर यांनी ठाकरे गटाची साथ सोडली नव्हती, परंतु त्या काहीही जाहीर न करताच पुन्हा भाजपत गेल्या आहेत. भाजपने त्यांना उमेदवारी जाहीर करून आश्चर्याचा धक्का दिलाय. तसाच प्रकार शरद पवारांच्या गोटात झालाय. त्यामुळे आता यातून काय पर्याय शोधला जातो याकडे सर्वांचंच लक्ष असणार आहे. पण या सगळ्यावरती तुमचं मत काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.